हॅलो आता सर महेंद्र बोलतो आमदार हा बोला आता या मंथ एंड पर्यंत किंवा पाच तारखेपर्यंत पर्यंत बिलांची वस्तू थोडी थांबवा पण थर्टी फर्स्ट इथे व्यवसाय काही मंडळी आहेत अच्छा ते माझ्या हातात नाही सर ते कोणाच्या हातात आहे ते आता एक्झिक्युटिव्ह किंवा ते आमचे जे एस साहेब आहे ना कोण मुलानी हा दुसरा फोन चालू ठेवा फोन चालू ठेवा हा मुलानीला फोन लावते तुमचा राठोड कोणतरी अधिकारी आहे बघा इकडे आपल्या मुरुडला ओके आता मी तुम्हाला शेवटची वॉर्निंग सांगतो मीच आदेश दिला त्या लोकांना त्याला मजबूत मारा रेकॉर्ड करा तुम्ही त्याचं कारण असं आहे की मंथ एंड आहे काही आता या आता पर्शन व्यवसाय आहेत त्याची बोली भाषा ठीक नाही एक तर त्याला बदला अर्जंटली नाही तर मीच आमदार म्हणून सांगतो त्याला फलके टाकायला सांगतो बोलून घ्या तर मी चार पोर पण एवढा चांगल्या साफ करेन तू बघ कामाला नाही येणार अहो तर त्याला बोलायची हे नाही आहे मी माझे पोरांना सांगितले त्याला उद्या ठोका उद्या ठोकेल त्याला बोलून घ्या आणि जर कुठे गेला की तुझं मट आहे हा बोलून घ्या तो माणूस आहे तुम्ही त्याला बदला आमदार ची बोलायची ची भाषा नाही ना तुम्ही मला जर भेटला ना मला भेटला त्याला कपडे उतरून त्याचे बोलणं कधी झालं तुमचं माझं बोल तुमचं माझं कधी झालं ऐकून हा बोला माने मी आमदार म्हणून लोकपतीला सांगतो नोकर आहे मालक नाही आहे कळ ना आणि तुझी आहे पर ना नाही वेगळं बोललो कसं कधी संवाद कधी झाला ते ऐका ना आता सुदैवाने तुम्ही नाही समोर मी तर काय बोलू तुम्हाला तुम्ही एक काम करा करायक बदलून जा पण ते माझ्या हातात नाही ना मी नाहीतर माझ्या बदली झाली तर चांगलीच आहे माझ्यासाठी पण चांगलं आहे बदली करून जा मी जागी डोक्यात चला. ओके मला हातात थोडी माझी बदली हातात नाही ना बदली नाही ऐकून घ्या तुम्ही उद्या दिवसाला बोलू नका त्याला पोरोना शोधून त्याला मारायला लावतो मग त्याच्या बदली होईल